प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
पक्षनिष्ठेचे मूर्तिमंत उदाहरण म्हणून नामलौकिक मिळवणारे भाजप प्रदेश महासचिव विक्रांत पाटील यांचा यांचा बारा जुलै रोजी जन्मदिन सोहळा त्यांच्या पनवेल येथील जनसंपर्क कार्यालयात संपन्न झाला. कार्यकर्ता ते नेता, अभ्यासू लोकनेतृत्व म्हणून यावेळी अभिष्टचिंतन सोहळ्याला केंद्रीय सहकार तथा नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात भेट देऊन प्रदेश नेते बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यातील पक्ष तसेच विविध सामाजिक संघटनेतील अनेक मान्यवरांनी विविध लोकउपयोगी कार्यक्रम राबवत जन्मदिन सोहळा जल्लोषात साजरा केला. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे, मान्यवरांचे भाजपा नेते विक्रांत बाळासाहेब पाटील मित्रपरिवाराच्या वतीने स्वागत सन्मान करीत आभार मानण्यात आले.
बाळासाहेब पाटील हे आमचे सहकारी मित्र आहेत आणि ह्यांचा चिरंजीव म्हणजे आमचा चिरंजीव आहे. आम्ही हे एक उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा आपल्या हिंदू संस्कृ हिंदू संस्कृतीमध्ये एक उगवत्या सूर्याला आपण वेगळे अर्थ काढू नयेत, परंतु उगवत्या आमच्या भावना आहेत त्या की उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची आपली हिंदू पद्धत आहे. ज्या पद्धतीनं मला ह्या विधान साहेब विधान आता लोकसभेची निवडणूक झाली, तुमच्याकडे तर ते होतेच, परंतु मला योगानं इथे बारणे साहेबांची निवडणूक असताना आमची एकदा भेट झाली. तर हा व्यक्ती म्हणजे आज त्याच्या उमेदवारी असताना सुद्धा तीस दिवसांनी तो त्या दिवशी मला म्हणला की मी तीस दिवसांनी पनवेलला आलोय. हे भारतीय जनता पार्टीचं मनापासून केलेलं काम. आणि आपण पाहत असाल हे जे बॅनरवर लावले हे तर ट्रेलर आहे.
तसं की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि याच्यामध्ये इतके वर्ष प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्याला संधी मात्र निश्चितपणे मिळते. आम्ही सगळेच कार्यकर्ते, आम्ही सगळेच घटक आहोत या परिवाराचे आणि त्यामुळे थोडंफार मागे पुढे आज उद्या थोडं होतं, परंतु यश मात्र प्रामाणिक कार्यकर्त्याच्या सोबत कायम असतं. संधी त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही आणि याच परंपरेमध्ये आम्ही विक्रांतदादांना पाहतो. तेव्हा भविष्यात पक्षाच्या वतीने निश्चितपणे त्यांना खूप मोठी संधी मिळेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
छोटासा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे उपमहापौर विक्रांत पाटील असेल किंवा प्रदेशाचा महासचिव विक्रांत पाटील असेल, पार्टीच्या नेतृत्वाला एका कार्यकर्त्यामध्ये जे काही गुण दिसले त्या गुणातून नेतृत्व तयार करणारी ही पार्टी आहे. आणि त्यामुळे पनवेलसारख्या एका शहरामध्ये रस्त्यावरती काम करणारा बूथ स्तरावरचा मी एक कार्यकर्ता, म्हणजे बावीस वर्ष मी या समाजकारणात आणि राजकारणात काम करतोय. सभांमध्ये खुर्च्या लावणं, आवश्यकता पडली तर त्या खुर्च्यांवरती पोछा मारणं, त्या झेंडे बॅनर लावून त्या ठिकाणी सभा चांगली होईल, आमच्या नेतृत्वाचा तो कार्यक्रम चांगला होईल या भावनेनं काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता, अशा पद्धतीनं माझी ही कामाला सुरुवात झाली. तर पक्ष नेतृत्वाला हे कुठेतरी जाणवलं की या युवामधून एक चांगलं नेतृत्व उभं राहू शकतं, या नेतृत्वामधून महाराष्ट्रातल्या युवांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्याला संधी दिली जाऊ शकते, असं कुठेतरी वाटल्यामुळे माझ्यातून मग ते नेतृत्व पक्षाने उभा उभं केलं, पण असूच शकत नाही. आणि त्यामुळे अनेक सामाजिक उपक्रम आज आपण सापा सा साकारले. मग आमच्या रिक्षाचालक बांधवांना सी एन जी कुपनचं वाटप असेल किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना नागरिक आहेत त्यांना अनेक टेस्ट करता यावा त्यासाठी मोफत टेस्टचे आम्ही कुपन्स त्या ठिकाणी दिले. छत्री पावसाळ्यात त्यामुळे छत्रीचं वाटप, आमचे कामगार बंधू आहेत त्यांना आम्ही रेनकोटचं वाटप केलं. अशा पद्धतीने आमचे बा कच्चे बच्चे बालगोपाळ आहेत त्यांना वह्यांचं वाटप त्या ठिकाणी केलं गेलं. असे अनेक उपक्रम आम्ही साकारले, दिवसभर सामाजिक उपक्रम साकारले. त्यामुळे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आजचा हा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न केला.